नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवड शहरातील देहू रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक धक्कादायक प्रकार उघडीस आलाय. अंमली पदार्थ विक्री करण्याच्या खोट्या गुन्ह्यात अटक करण्याची धमकी देत पीडित महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या वडिलांमार्फत ऑनलाईन पद्धतीनं चार लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये खंडणी उकळल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड पोलीस दलातील दोन पोलीस शिपाई आणि इतर सहा जणांविरुद्ध देहू पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. हेमंत गायकवाड, सचिन शेजाळ, अमान, अमीन शेख, हुसेन डांगे, मोहम्मद अहमेद मिर्झा, शंकर गोरडे, मुन्ना स्वामी, अनिल चौधरी अशी या कटात सहभागी झालेल्या आरोपींची नावं असून हेमंत गायकवाड व सचिन शेजाळ हे दोघे पोलीस कर्मचारी देखील या कटात सहभागी झाले आहेत. किवळे परिसरातील एका प्रसिद्ध कॉलेजमध्ये पीडित विद्यार्थी शिक्षण घेत होता, तेव्हा त्याची ओळख अमान शेख याच्यासोबत झाली. तेव्हा अमान शेख याने देहूरोड पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी शेजाळ व गायकवाड यांना सोबत घेऊन पीडित विद्यार्थी अंमली पदार्थ विक्री करत असल्याचा कट रचला. त्यानंतर पीडित विद्यार्थ्यांच्या वडिलांना फोन करून कारवाईची भीती दाखवत दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांनी हे प्रकरण मिटवण्यासाठी वीस लाख रुपयात तडजोड करण्यासाठी धमकावले. त्यानंतर पाच लाख रुपये दोन वेगवेगळ्या अकाउंटवरून प्राप्त झाल्यानं हे प्रकरण मिटवण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर पीडित विद्यार्थ्यांच्या वडिलांनी घडलेल्या प्रकाराची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना कळवली. सध्या या कटात सहभागी असलेल्या आठ संशयितांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर देहू रोड कॅन्टोन्मेंट बोर्डाचा माजी उपाध्यक्ष असलेला अमीन शेख याचा मुलगा अमान शेख, अनिला चौधरी, हुसेन डांगे, अहमद मिर्झा या चारही संशयितांना देहू रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस कर्मचारी शेजाळ व गायकवाडसह अन्य दोन आरोपी फरार असून देहू रोड पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
देहूरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये एक विद्यार्थी इंजिनिअरिंगच्या प्रथम वर्षात शिकत होता. त्या विद्यार्थ्याला त्याचा मित्र, यामधील या गुन्ह्यामधील आरोपी अनिल चौधरी आणि त्याचे इतर साथीदार यांनी त्याच्याकडून पैसे काढण्याच्या उद्देशानं त्या फिर्यादीच्या खिशामध्ये गांजा सदृश एक पाकिट ठेवलं आणि त्यानंतर मग जो अनिल चौधरी आहे आणि इतर दुसरा आरोपी हुसेन डांगे यांनी त्यांच्या ओळखीचे पोलीस, दोन पोलीस त्यांना बोलावून घेतलं आणि पोलिसांच्या मार्फतीनं अंगझडती घेतली असता फिर्यादीच्या खिशामध्ये गांजा सदृश पाकिट मिळून आलं आणि त्यानंतर मग हे जे आरोपी आहेत त्यांनी फिर्यादीवर प्रेशर करून त्यांच्याकडून सदरचं प्रकरण गुन्हा दाखल न होण्याच्या दृष्टीनं मिटवण्याच्या बाबतीत चर्चा करून वीस लाख रुपयाची मागणी केली. नंतर तडजोडी आणि ती आठ लाख रुपये देण्याचं ठरलं आणि सदर आठ लाख रुपयाच्या बदल्यामध्ये फिर्यादी कडून अकाउंटवर जे आरोपी आहेत त्यांच्या इतर साथीदार आरोपींच्या अकाउंटवर पाच लाख रुपये जवळपास रक्कम घेण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं हा जो फिर्यादी आहे फिर्यादीवर दबाव आणून या ठिकाणी त्याच्याकडून पैसे वसूल करण्यात आलेले आहेत. या अनुषंगानं देहूरोड पोलीस स्टेशनला खंडणी, त्याचबरोबर त्याला घेऊन जाण्याबद्दल आणि या सर्व आठ आरोपींनी मिळून एकत्रितरित्या कट रचल्याबद्दलचा गुन्हा दाखल असून आठ पैकी चार आरोपी अटक आहेत. उर्वरित चार आरोपींचा शोध बाकी आहे. सदर आठ आरोपींमध्ये दोन आरोपी हे देहूरोड पोलीस स्टेशनला काम करणारे पोलीस कर्मचारी पण आहेत, त्यांचाही याच्यामध्ये समावेश आहे. जे मिळालेले चार आरोपी आहेत त्यांना कोर्टामध्ये हजर केला असता वीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. उर्वरित आरोपींचा शोध आणि गुन्ह्याचा तपास हे गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड विभाग हे तपास करीत आहेत. त्याचबरोबर हे पोलीस कर्मचारी असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध जी विभागीय कार्यवाही आहे ती पण प्रस्तावित करण्यात येत आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.